आपले मराठी पत्रकार खरंच खूप भिकार आहेत, चाटुकार आहेत आणि ते चहा बिस्किटाच्याच लायकीचे आहेत हे ते वेळोवेळी सिद्ध करत असतात. म्हणजे बघा ना, संजय राऊत यांचं म्हणणं असं आहे की मला काही खाज नाहीये की रोज सकाळी उठायचं आणि मीडिया समोर यायचं, मात्र मीडियाच मला दाखवतो, त्याला मी काय करू? रोज सकाळी मी उठण्या अगोदर मीडियाचे लोक, मीडियाचे पत्रकार माझ्या घराच्या खाली येऊन उभे राहतात, माझी वाट बघतात आणि मी घरातून खाली उतरलो, घरातून बाहेर आलो की हे लोक लगेच मला प्रश्न करायला सुरुवात करतात. आता समोरच्या माणसाने जर मला प्रश्न केला तर त्याचं उत्तर देणं माझं काम आहे ना. संजय राऊत यांच्या या म्हणण्याशी आम्ही 100% सहमत आहोत. आपला मराठी मीडिया रोज सकाळी संजय राऊत यांच्या घरासमोर न चुकता उपस्थित असतो. आपले चहा बिस्किट पत्रकार एक वेळ प्रातर्विधी करायला विसरतील, मात्र संजय राऊत यांच्या घरासमोर आषाढभूताप्रमाणे उभं राहायला हे कधीही विसरणार नाहीत. या चहा बिस्किट पत्रकारांपैकी एकाची सुद्धा इतकी हिंमत होत नाही की ते संजय राऊत यांना प्रश्न विचारतील की काय हो, पत्राचाळ घोटाळ्याचं काय झालं पुढे, खिचडी घोटाळ्यामध्ये तुमचं नाव आलंय त्याचं काय आहे पुढे, स्वप्ना पाटकरला तुम्ही ज्या अश्लील आणि घाण शिव्या दिल्या होत्या त्या कशामुळे दिल्या होत्या, स्वप्ना पाटकर यांनी तुमच्यावर केस केलेली आहे त्या केसबद्दल तुमचं काय म्हणणं आहे, असले प्रश्न हे लोक कधीही संजय राऊत यांना विचारणार नाहीत. संजय राऊत यांना ही लोक, ही मंडळी, ही चहा बिस्किट पत्रकार मंडळी काय विचारते तर अमुक जण असं बोलला आहे त्यावर तुमचं काय मत आहे आणि तमुक जण तसा बोलला आहे त्यावर तुमचं काय मत आहे. बरं, कॅमेरा आणि माईक दिसले की संजय राऊत यांना सुद्धा स्फुरण चढतच आणि मग ते काहीही बोलत सुटतात, काहीही बरळत सुटतात, मग बोलता बोलता एखाद्याची टिंगल टवाळी करतात, खिल्ली उडवतात. म्हणून आम्ही सुद्धा आता संजय राऊत यांच्या या ठरलेल्या पत्रकार परिषदेचा मिश्किलपणे आढावा घेण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. तेव्हा आमच्या या प्रयत्नाला आम्ही नाव दिलेलं आहे भोंगा राऊतांची हास्य जत्रा. तेव्हा भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेला आपण आता सुरुवात करूया. मात्र भोंगा राऊतांच्या आजच्या हास्य जत्रेला सुरुवात करण्या अगोदर एक छोटीशी विनंती. मित्रांनो, तुम्ही जर आमचे नवीन दर्शक असाल तर कृपया MAHA PRAPANCH या आमच्या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे हे असे सगळे रंगतदार व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर चला, वेळ न घालवता आता सुरुवात करूया आपल्या हास्य मालिकेतल्या आजच्या भागाला, म्हणजेच भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेला.
नरेंद्र मोदी जी को तीसरी कसम लेनी थी, एक रिकॉर्ड, एक विक्रम प्रस्थापित करना था, वो कर लिया, बस.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
अब जितने दिन वो खींच सकते हो खींच लेंगे, लेकिन इस खींचेतानी में देश का नुकसान होने वाला है.
कभी कभी लगता है कि अपन ही भगवान है.
ये तो व्यापारी लोग हैं, 10 दिन शेयर मार्केट से खेलेंगे.
अच्छा.
हाँ, उनका तो उद्देश्य है पैसा कमाना,
अच्छा,
लूटना. ये व्यापारी लोग हैं. ईस्ट INDIया कंपनी गुजरात,
ठीक है,
उनको देश से कोई मतलब नहीं है.
ठीक है.
जब वे शपथ ले रहे थे कल, तो जम्मू कश्मीर में आतंकवादी हमला हुआ, 10 लोग मारे गए, 36 लोग घायल हैं.
इसलिए एग्रेसिव हूं कि जम्मू एंड कश्मीर के पीओके को आप भारत का हिस्सा नहीं मानते हो क्या? एग्रेसिव ना हो, जान दे देंगे इसके लिए. क्या बात कर रहे हो आप? एग्रेसिव होने की क्या बात कर रहे हो? जान दे देंगे इसके लिए.
और अमित शाह जी गृह मंत्री चुनाव के दरमियान बोल रहे थे, देखो हमारी वजह से हमने 370 लाया और जम्मू कश्मीर में इतनी शांतता है, इतनी स्थिरता है. क्या हुआ देखो भाई.
हाईकमान ने फैसला लिया है, अच्छा फैसला लिया है, मगर इसमें जो यहाँ के लोग हैं, हमारे डिस्ट्रिक्ट रजौरी के लोग, जो हाँ ये पूरे इस एरिया के लोग हैं, हम तो पहले प्यार से रहते थे, अभी भी हम रहेंगे.
हाई लेवल से ऊपर से जो फैसला उन्होंने किया है वो तो हाई लेवल का काम है, वो तो उस पर तो हम तो सहमत हैं.
हुकूमत जो करती है वो भले के लिए करती है, वो ऐसा कोई कुछ नहीं करेगा. जिनका काम है वो तो करेंगे ही थोड़ा बहुत, लेकिन उनके करने से आम इंसान को कोई फर्क नहीं है.
अच्छी बात है, अच्छा हो गया, सब कुछ अच्छा हो गया.
उससे पहले भी हुआ है, आज भी हो रहा है. आपको जम्मू कश्मीर की चिंता नहीं, आपको मणिपुर की चिंता नहीं, बेरोजगार महंगाई के बारे में आपके पास कोई योजना नहीं. बस सरकार बनानी है, शेयर मार्केट की तरफ शेयर मार्केट चलाना है, स्टॉक एक्सचेंज चलाना है, व्यापारियों को, उद्योगपतियों को मदद करना है.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
यही आपका एजेंडा है और कुछ नहीं. और बंदरवाट जो आपके साथ आए हैं सपोर्ट के लिए, उनको बांटना है. जनता का पैसा है, लूट सके तो लूटो.
कुछ अक्कल ही नहीं है किधर क्या बोलना चाहिए.
यही चल रहा है बस, और कुछ नहीं.
मराठीमध्ये ज्या प्रकारे शिंदे गटाला एकच राज्यमंत्रीपद आणि
बघा, काल नरेंद्र मोदी यांनी शपथ घेतली.
हे तो लेटेस्ट NEWS है.
हे मोदी सरकार नाही किंवा भाजपचं सरकार नाही. आतापर्यंत मोदींचं सरकार, मोदी तिसरी बार, मोदी गॅरंटी, मोदी है तो मुमकिन है, सब कुछ मोदी. काल ते चित्र नव्हतं.
इस सज्जन को क्या तकलीफ है भाई, क्या तकलीफ है इनको?
एक कॅबिनेट त्यांनी ओढून ताणून बनवलेलं आहे. दोन टिकू महत्वाचे आहेत, दोन बाबू, नितीश बाबू, चंद्रा बाबू. या टिकूंचा इतिहास सगळ्यांना माहिती आहे.
महाराष्ट्राचं म्हणाल तर महाराष्ट्राच्या वाट्याला काय आलं?
बाबाजी का
पियुष गोयल मंत्री झाले, ते स्टॉक एक्सचेंजवाल्यांचे मंत्री आहेत, शेअर बाजारवाल्यांचे मंत्री आहेत, व्यापाऱ्यांचे मंत्री आहेत.
जली ना तेरी भी जली ना.
हा, बाकी आता अजित पवारांच्या वाट्याला तर भोपळा आहे. आणि दुसरे जे आहेत नकली SHIVSENA, त्यांच्या तोंडावरती एक राज्यमंत्रीपद फेकलेलं आहे. अर्थात आयुष्यभर जर कोणी गुलामीच करायचं ठरवलं असेल आणि या गुलामांना वापरून महाराष्ट्राचा स्वाभिमान अभिमान हा पायदळी तुडवायचं ठरवलं असेल ईस्ट INDIA company गुजरातने, तर हे तोडून घ्यायला तयार असतील, ते स्वतःला तोडून घेत आहेत.
पण अजित अजित पवार
चुप चूतिए, कुछ बोल नहीं रही हूँ तो मुंह से हकता रहेगा.
म्हणतात की आम्ही थांबलो कारण आम्हाला कॅबिनेट
त्यांना काही मिळणार नाही, मी सांगतो. त्यांना मिळायचं असतं तर कालच मिळालं असतं. जतीनराम मांझीसारखे एकच खासदार असलेल्या पक्षांना कॅबिनेट पद दिलेलं आहे, बरोबर आहे. या नकली शिवसेनेचे तर 7 खासदार आहेत असं म्हणतात ना,
8.
किती आहेत?
आप क्या बहुत ज्यादा पीते हो क्या?
sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की EKNATH SHINDE यांनी 7 खासदार निवडून आले, मात्र त्यांच्या वाट्याला काहीही मिळालं नाही, त्यांना फक्त एकच मंत्रिपद मिळालं. अहो, तुमच्या मालकाने सुद्धा 9 खासदार जिंकून आणून काय केलं? तुमच्या पदरात तरी काय पडलेलं आहे? काहीच नाही. तुम्हाला तर आता विरोधी पक्षामध्ये बसून 5 वर्ष फक्त बाकच वाजवायची आहेत. sanjay raut हे EKNATH SHINDE यांच्या सेनेला नकली सेना म्हणायला लागले. अहो, जर ती नकली सेना असती तर 7 खासदार निवडून आले नसते. तुम्ही आणि तुमच्या मालकाने 21 जागांवर उमेदवार उभे केले होते. 21 पैकी किती जिंकून आले? फक्त 9, अर्धे सुद्धा नाही. यातूनच कळून चुकतं तुमच्या मालकाची ताकद किती आहे ते. तुमच्या मालकापेक्षा EKNATH SHINDE यांचा स्ट्राईक रेट जास्त आहे. शिवाय EKNATH SHINDE हे तुमच्या मालकापेक्षा सक्षम मुख्यमंत्री आहेत हे त्यांनी वेळोवेळी सिद्ध केलेलं आहे. sanjay raut यांचं म्हणणं असं आहे की नरेंद्र मोदी यांना आता हे सरकार चालवणं खूप जड जाणार आहे. अहो, ते त्यांचं बघून घेतील ना, तुम्ही कशाला त्यात लक्ष घालता? तुम्ही नाना पटोलेकडेच लक्ष द्या. नाना पटोले तुमच्या नाकावर टिचून बघा विधानसभेला जास्त जागा घेतात की नाही. तसंही तुमच्या मालकाने आता 288 जागांवर लढण्याचा निर्णय घेतलेला आहे म्हणे. त्यामुळे नरेंद्र मोदी आता केंद्रात काय करतील याकडे बघत बसण्यापेक्षा तुमच्या मालकाने जे 288 जागांवर उमेदवार देण्याचा चंग बांधलेला आहे त्याकडे लक्ष द्या आणि जास्तीत जास्त उमेदवारांचं डिपॉझिट जप्त होणार नाही याची काळजी घ्या. कारण लोकसभेची मतदानाची गणिते आणि विधानसभेची मतदानाची गणिते वेगवेगळी असतात. हिरव्या बेल्टचं एक गठ्ठा मतदान विधानसभेला तुमच्या पारड्यात पडणार नाहीये. त्यामुळे हा काय करतोय, तो काय करतोय, हा काय बोलला, तो काय बोलला या फंदात न पडता तुमच्या छोट्या मालकांचं वरळीमधलं जे घसरलेलं मतदान आहे ते कसं वाढवता येईल याकडे लक्ष द्या. कारण यंदा तुमचे छोटे मालक वरळीमधून पडण्याची दाट शक्यता आहे. लोकसभेला झालेल्या मतदानातूनच तुमच्या छोट्या मालकाला वरळीकरांनी नाकारलेलं आहे हे दिसून आलेलं आहे. तेव्हा नरेंद्र मोदी यांच्यावर टीका करत उगीचच उंटाच्या ढोंगणाचा मुका घेण्याचा प्रयत्न करू नका. तुम्ही वरळीकडे लक्ष द्या, तुमचे छोटे मालक कसे जिंकून येतील हे बघा. मित्रांनो, भोंगा राऊतांच्या हास्य जत्रेचा आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. भोंगा राऊत जेव्हा जेव्हा अतार्किक बोलतील, जेव्हा जेव्हा ते असंबद्ध बोलतील, तेव्हा तेव्हा त्यांच्या विधानांचा समाचार आपण घेतच राहूया. ज्याप्रमाणे sanjay raut इतरांची टिंगलटवाळी करतात, इतरांची खिल्ली उडवतात, त्याप्रमाणे त्यांच्या बोलण्याची सुद्धा आपण थोडीशी मजा घेऊया ना. आणि म्हणूनच हा व्हिडिओ प्रपंच आहे. आमचा हा व्हिडिओ प्रपंच तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. अजून जर तुम्ही आमचं MAHA PRAPANCH हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे रंगतदार व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आम्ही आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलची सुद्धा लिंक दिलेली आहे. MAHA PRAPANCH प्रमाणेच आमच्या भारत प्रपंच या हिंदी यूट्यूब चॅनलला सुद्धा भरपूर सबस्क्राईब करा. मित्रांनो, हिंदुत्व आणि हिंदुत्वाचा विचार पुढे नेण्याचं काम आम्ही नेटाने करणारच आहोत, मात्र त्यासाठी आम्हाला तुमचा भरभरून पाठिंबा हवा आहे, भरभरून सहकार्य हवं आहे. तुम्हाला फक्त इतकंच करायचं आहे मित्रांनो की आमच्या ह्या दोन्ही चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि आमचे व्हिडिओज जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचे आहेत. बस. महाराष्ट्राचा गौरव दिवसेंदिवस वाढतच जावा यासाठी आम्ही मनापासून काम करत आहोत, मात्र आमच्या या कार्याला तुमची साथ लाभणं तितकंच गरजेचं देखील आहे. तेव्हा MAHA PRAPANCH आणि भारत प्रपंच या दोन्ही यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी, राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.